जय हिंद. आपल्या आवडत्या Gunheshodh News Network YouTube चॅनलवर पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. महाराष्ट्रभरात धक्कादायक घटना भंडारा जिल्ह्यात घडल्याचे उघडकीस आल्याने पोलीस दलात खळबळ माजली आहे. महिला अत्याचाराच्या वाढत्या घटना पाहता व यामध्ये प्रामुख्याने दाखल झालेल्या घटनेवरून माहिती उघडकीस येते. कुणी ब्लॅकमेल करण्यासाठी खोटी तक्रार करतात तर कुणी खरंच अन्याय झाला म्हणून तक्रार करते. पोलीस रक्षक असल्याने बोललं जातंय, पण येथे भक्षक असल्याची तक्रारवरून दिसते. नुकताच पोलिसांच्या कामगिरीवर प्रश्नचिन्ह उपस्थित करणारा संतप्तजनक प्रकार भंडाऱ्यात घडला आहे. पोलीस ठाण्यामध्ये तक्रार नोंदवायला गेलेल्या तरुणीकडे पोलिसांनाच शरीरसुखाची मागणी केल्याचे धक्कादायक वृत्त समोर आले आहे. भंडाऱ्याचे उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर अशोक बागुल यांनी शरीरसुखाची मागणी केल्याचा गंभीर आरोप एका तरुणीने केला आहे. या घटनेमुळे पोलीस प्रशासनामध्ये खळबळ उडाली आहे. पीडित तरुणीच्या तक्रारीवरून अशोक बागुल यांच्या विरोधात भंडारा पोलीस ठाण्यात भादवी कलम 354 अ, 509 कलमान्वये गुन्हा दाखल केला आहे. पीडित तरुणी उच्च शिक्षित आहे. शिक्षण घेत असताना तिचे एका तरुणासोबत प्रेमसंबंध जुळले. 7 वर्ष ते दोघे नातेसंबंधात होते. या दरम्यान तरुणीला लग्नाचे आमिष दाखवून तरुणाने तिच्याशी शारीरिक संबंध ठेवले. पण लग्नाचा विषय काढल्यानंतर तो सातत्याने उडवाउडवीचे उत्तर देत होता. फसवणूक झाल्याचे लक्षात येताच न्याय मिळवण्यासाठी तरुणी दिनांक 1 जून 2024 रोजी उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर अशोक बागुल यांच्या कार्यालयात धाव घेतली. पण यावेळेस जे काही घडले ते अतिशय चीड आणणारे होते. यावेळेस बागुल यांनी तिला केबिनमध्ये बसविले आणि तू सुंदर आहेस, आत्महत्या करू नकोस, मी तुझ्यासोबत आहे, मी तुला मदत, पण माझी एक अट आहे, तू आणि मी जवळचे मित्र होऊ, तुझे आयुष्य बदलेल, तू सुशिक्षित आहेस, सुंदर आहेस, मी अजूनही तरुण आहे, आपण डेटवर जाऊ, तू मला त्यासाठी मदत कर, मी तुला कधीच एकटं सोडणार नाही, माझ्या वयावर जाऊ नकोस, मी तुला आयुष्यभर सांभाळेल, हे तू कोणाला सांगू नको, असे बागुल यांनी शरीरसुखाची मागणी केल्याचा आरोप पीडित तरुणीने केला आहे. भंडाऱ्याचे उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर अशोक बागुल परिस्थितीचा गैरफायदा घेत असल्याचे जाणवल्याने पीडितेने त्यांच्या विरोधात तक्रार दाखल केली. पीडितेच्या तक्रारीवरून पोलिसांनी भादवी कलम 354 अ, 509 कलमान्वये गुन्हा दाखल केला असून पोलीस तपास चालू आहे.